आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना आणि विस्तारित म्हैसाळ योजना संबंधित सर्व विभागांची बैठक आयोजित करण्यात आली होती. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीस म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता SANGLI पाटबंधारे मंडळ, कार्यकारी अभियंता ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन व्यवस्थापन विभाग कार्यकारी अधिकारी म्हैसाळ यांच्यासह प्रशासकीय पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सध्या सुरू असलेल्या म्हैसाळ योजनेच्या पाणी वितरणावर चर्चा करण्यात आली. तालुक्यातील कार्यक्षेत्रातील सर्व गावातील शेती ओलिताखाली आली पाहिजे, तसेच सर्व गावांना पाणी मिळण्यासाठी यासाठी नियोजन करून नियोजनाप्रमाणे शेवटच्या गावापासून ते हेडकडे पाणी मिळण्यासाठी नियोजन केले जावे. तसेच येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये टंचाई स्थिती मोठ्या प्रमाणावर जाणवू शकते, त्याकरिता टंचाईच्या अनुषंगाने आवश्यक ते तलाव आत्ताच भरून घेण्याबाबत आदेश दिले.
आणि सगळ्या तलावातलं ते बघू शकणार नाही ते असं.
म्हणूनच म्हणतोय की एक तर पहिल्यांदा जिथं आता सहजासहजी पाणी जिथं जाऊ शकते ज्या गाव तलावात एक सोडा, त्याचं एक प्रॉपर प्लॅनिंग तुमचं तयार करा.
हो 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 हो.
त्याच्यानंतर पहिल्यांदा प्रॉब्लेम फक्त हा 6 अ 6 ब लाच आहे. ज्या 6 अ ला 6 ब ला जे अधिकारी काम करतील त्यांना
नाही आहे, पण धरण आपल्या हातात नसल्यामुळे आपण काय होतं की डिस्चार्ज त्यांनी अचानक बंद केला.
धरण आपल्यात नाही, मग तुमच्या तुमच्या विभागात कोऑर्डिनेशन नाही याचा अर्थ होतोय.
नाही आहे की कोऑर्डिनेशन, पण आता कसं होतं, सुसाईड केली आहे त्यांनी, तिथं त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना आदेश दिल्यामुळे नाही
असं सांगू नका मॅडम, कारण गेल्या वेळेस सुद्धा हीच परिस्थिती झाली. गेल्या आवर्तनामध्ये सुद्धा काय कवट्यात काय झालं, परत त्याचा हे भोगावं लागलं आम्हालाच.
बरोबर.
जवळजवळ 16 दिवस पाणी आम्हाला मिळालं नाही.
आम्ही कंटिन्यू आरबीआयच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो.
मग आत्ता सुद्धा तीच परिस्थिती आहे. आत्ता सुद्धा तुमच्या गलथान कारभारामुळे आमचं परत पाणी 8-10 दिवस परत बंद झालं आणि रोज उठून लोकांच्या रोषाला आम्ही सामोरं जायचं का?
जत ब्रांच कॅनल म्हणजे मायद्रापासून खाली जाणारा कॅनल, तिथून मंगळवेढा 2 आणि इकडून जो 6 अ 6 ब पासून जो जातो टेल तो वळसंगपर्यंत, ते असे 2 टेल्स येतात. तर आणि आमदार साहेब जसं म्हणलेत ना की आपल्याला आकस्मिक पाणी निश्चित केलेले जे काही तलावामध्ये त्या पण आपल्याकडे हे होत्या, तर त्याच्यामध्ये आपण 29 तलावांची त्यांनी लिस्ट दिली होती आपल्याला जे शक्य होते या याच्यामध्ये. कोसारी, तिपेळी, शेगाव 1, बिरनाळ, वाळखिंडी थोडं गेले, पण नंतर येळवी आणि सनमडी साहेब राहिलेत आपले, ते आता करायचे त्याच्यामध्ये.
तर त्याच्यात वाळखिंडीच्या त्या दोन्ही.
तर हे जे मेन होते आणि दोडा नाल्यामध्ये आपण जे परवा जे पाणी सोडलं होतं तिथं जवळजवळ आपण 61 MCFT पाणी सोडलंय, 4 गावाच्या वॉटर सप्लाय स्कीम्स आहेत. तर तिथं आता जुलैपर्यंतची त्यांची मागणी होती की आम्हाला 44 MCFT द्या, आपण 60 MCFT केले तर ते पिण्याच्या पाण्यासाठी ते आपण जरासं ते हे करायला पाहिजे, नाहीतर हो 60 MCFT आपले गेले, 61 MCFT पाणी गेलं तिथं.
सोडलंय का पण मग दोड्डा पाणी? ठीक.
असं होईल की आता जर समजा ते बाकीचा उपसा वगैरे समजा अवैध उपसा झाला आणि ते जर समजा उन्हाळ्यात आपण पाणी देऊ शकत नाहीत, कारण की आता म्हणजे मिरज कवठे महांकाळला पाण्याची फारशी डिमांड नव्हती म्हणून आपल्याला बऱ्यापैकी डिस्चार्ज झाला पण सोडू शकतो.
हम्म.
Bureau report, SBN Marathi, Mhaisal.